निसर्गाशी जोडलेल्या आदिवासी समाजात लग्न कसे ठरतात तुम्हाला माहिती आहे का? चला पाहूयात. नमस्कार, अनोख्या लग्न परंपरा भाग पाच मध्ये आपलं स्वागत. चला जाऊयात मध्य भारतात. सुरुवात करूया भिल्ल समाजापासून. इथे लग्न ठरवताना कुंडली लागत नाही तर गुलाल लागतो. होळीच्या वेळी भरणाऱ्या भगोरिया हट या बाजारात एखाद्या मुलाला जर कोणती मुलगी आवडलीच तर तो तिच्या गालाला गुलाल लावतो. तिनंही त्याला गुलाल लावला तर होकार पक्का. आता जाऊयात गोंड समाजाकडे. इथे लग्न ठरवण्याआधी वराची धनुष्य चाचणी घेतली जाते. त्याला एक लक्ष दिलं जातं. त्याने जर योग्य निशाणा साधला तर सोयरीक पक्की. काही आदिवासी समाजांमध्ये लग्नाची बोलणी करताना चहा सरबतऐवजी महुवाचं पेय दिलं जातं. जर हे पेय वधूच्या वडिलांनी स्वीकारलं तर लग्न पक्क. महुवाचं झाड हे जंगलात राहणाऱ्या जमातींच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. म्हणूनच याला देव मानून याच्या साक्षीनं लग्न ठरवली जातात. तुम्हाला या गोष्टी माहिती होत्या का? हे कमेंट करून नक्की कळवा.